मतदार संघात हवा कोणाची सुनीभाऊ खऱ्याच त्या डोले पाहिजे नाही विकास आघाडीचा उमेदवार असला तरी ते नंबरवर जातील डवे भाऊ मतदान आम्ही रवी राणाला नाही करत ना कुणालेच नाही करत आम्ही खाली गेलो चल ना आमचं आमचं काय केलं रवी भाऊ नाही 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 काय काय काम केले आमचे खेळ केले आम्ही नदी चाललो ना वोटिंग आली का आमच्या घरापर्यंत हे लेकरायचं काय करा तुला रोजगार कुठं आहे एक चान्स झाले पाहिजे झाले ना आता पंधरा वर्ष कमाया करून बसले ना आता पक्ष आहे हे मेन बसले उद्धव साहेब काम चांगलं असतो जोरावरचे ताईची तिकीट कापल्या गेलेली आहे खूप चुकीच्या पद्धतीनं कापण्यात झालेलं आहे सगळा पैशाचा तिथं व्यवहार झालेला आहे आम चाहते ते उनकू तिकीट बी मिले आम चाहते हो तुमची बी आहे मला हिंमतच नव्हती समोर हे सगळं करायची माझ्या दुश्मन कोण नसो पण माझा म्हटलं लांब लोक नाही मिलेगे कोणापासून किराणा आलेला आहे कोणाला भेटलेला आहे आमचा किराणा आम्हाला भेटलेला आहे म्हणजे आम्ही स्वच्छ नाही आणि स्वतःच्या खर्चाने किती पण दूर बडनेराला पण जाणार नाही समोरचे वाले तीनशे रुपये देतात पैसे संजू भाऊ नसताना एवढी जनता त्या टईच्या मागा आहे किती बी धन बाटे जनता मतदान करणे वाली त्यामुळे बगर पैशाची जनता हे आता दाखवून देईल धनक्तीला जनशक्ती काय असते म्हणून बळी आल्याशिवाय राहत नाही उमेदवार फक्त एकच प्रीती संजय पण काय कोणाची पण आहे कमी जास्त आहे तरी माहित असते तुमच्यासारख्या माणसाला माहित असते आता तुम्ही चहाच्या आले तुम्हाला माहित आहे चांगले अनुभवाची शिजोरी ज्याच्याजवळ असेल

हो प्रीत आय पण पण काय बरं असं विचारायला फरक आहे काही चालतेच आहे आता लहान लहान गोष्टी आता यावेळेस असं वाटलं बा संजीव भाऊशी जुळलेलं पूर्वीपासून यावेळेस असं वाटलं आता वहिनीला जुळून राहा म्हणून विचार आहे निवडून आता कसा आहे नाही आता, आता, आता करता ना कोना कोना ते आता तेवीस तारीख आपण तुम्ही मी भविष्य करता आहे नाही तेवीस तारीख ठरवणार आहे कोणाला कोणाचं ते वेस्टेड जाते कोणाला येत नाही ते भविष्य ठरवणार आहे पाहिजे नाही असं काही नाही आहे सुनील खराडे साहेब हे जुने शिवसैनिक आहे त्यांना भेटली चांगली गोष्ट आहे का बाकी शिवसैनिकांना भेटा नाही का त्यांना भेटली चांगली गोष्ट आहे सुनील खराडे साहेबांना आता दिसून आलं सध्या <laughs> <laughs> रवी आता ते सांगू नाही शकत मी माझं व्यक्तिगत बोललो दुसऱ्याच सांगू नाही शकत आता मी माझ्या एका तुम्हाला समजलं नाही पुन्हा नाही एकच गोष्ट रिपीट करून काय आमदार कोण पाहिजे नाही मी एकच शब्द सांगितलं तुम्हाला मला काय सहा ना मतदान

અરે ભાવ ગરીબ આજે લાહ સદેશ પડલ તો રાખ અરે હું કરતી તો ગરીબા સાડી भटण्यारा मतदारसंघा ह्या फॅनची हवा तर आहे भटणाऱ्या मतदारसंघात हवा पण आहे आमच्या सुनीबळ खराठीची खरा हो हो शिवसेना महाग विकास आघाडी हे आहे ते आणि मॉमेडियन हो। समाज आणि एस सी समाज हो। ते महा आघाडी तेच घेणार आणि सेना बन्ने राखीव आहे हो। तर त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मत मतं सुनीबूक खऱ्यात पडणार हो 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 शंभर टक्के

तुम्हाला सांगू कीर्ती बन, बन पहिल्या वर्षी ज्या वर्षी इलेक्शन झाला त्या वर्षी येत होते सात हजारानं पडलेले आहे सात हजार सात हजार पडलेले सात हजार वोटिंग कोणाचा कमी होता मुस्लिम लोकांचा मुस्लिम लोकांच्या त्यावेळी ओटी यांना एकदम पंच्याहत्तर पर्सेंटही मिळाले नाही कोणाला कीर्ती बंड सर्व रा रवी राणाला भेट या परीने असं होणार नाही या परीने असं होणार नाही जो सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता आहे आमचा संजय बन होता संजय बन यांची जे धर्मपत्नी आहे हे शंभर टक्के निवडून येणार आणि शंभर टक्के निवडून येणार ही रफी शेक भातकुली म्हणतो माझं नाव रफिक शेख भातकुली आहे आता <फिलीवाणागी> तुम्हाला एक सांगू इच्छितो हे पूर्ण व्हायरल करा पूर्ण इंडियामध्ये पूर्ण इंडियामध्ये व्हायरल करा रवी राणालं हे सांगा तुम्ही नंदीत राणालं हे सांगा तुम्ही की जेव्हा तुम्हाला कार्ड कार्ड सर्टिफिकेटचा जो स्टे भेटला सुप्रीम कोर्टानं ते कोणामुळे भेटला माझ्यामुळे भेटला कोणामुळे भेटला माझ्यामुळे आता मला हे माहीत नव्हतं हे सर्व समाजाप्रती एकदम घातक माणूस आहे म्हणजे समाजाप्रती एकदम सर्व घातक माणूस आहे तो स्टे माझ्यामुळे भेटला त्यांना त्यांना मी त्यांना सुनील राहणार सांगितलं होतं बरं तो आता हे उलट बाजू झालेली आहे नाही नाही कोणाचा संबंध नाही कोणाचा संबंध नाही आम्ही आम्ही आजपर्यंत कोणाच्या घरी गेलो नाही प्रफिक्षेत हा सर्व सर्व समाजाचा पाठिंबा प्रीती बनला आहे पक्षाचं मतदान वेगळं मत असं नसते समाजाचा मत हा मेन हेतू आहे सर्व समाजाचा हेतू मनाला घेऊन चालणारा नेता पाहिजे बनण्याला मतदारसंघ तुम्हाला काढते का काय किती बन का सामाजिक त्यांचं पंधरा वर्षे त्यांच्या घरचे प्रति आमदार राहिलेले आहे सर्वला गरीब लोकांना घेऊन चालणार नेता आहे आणि ज्यांना कबूल केलेली होती काम करायला बा तुम्ही निंगा पक्षातून काम कराबा त्यांनी दोन महिने काम केलं त्यांना टाईम वेळातच त्यांना तिकीट नाही मिळाली अपक्ष राहिला एक नंबर सर्व समाजाचं मत त्यांना मिळालं सर्व इतरही राजकीय पक्षाचा प्रीतीताईंना पाठिंबा देतील असं मतदारांना वाटते त्यामुळं फाईट महाविकास आघाडीचा उमेदवार असला तरी ते असं मला तरी वाटते माझं मत काय वाटते निवडणुकीची हवा आता मालूम मालूमपणा आता काय सब... आता तीन दिवस उरले म्हणता आपल्याला काही ते भारी पण आहे आपण राहायला देत असतो पंधरा वर्ष झाले पाहून बनले घेऊन काय काय कोणाला द्याच लागते द्या लागते मतानं फरक पडते ना सांगा मग आता तुमचं अमूल्य मत कोणाला बनले देऊन देऊ आपण बनले ऑटो आता अपक्षाचा काही भरवसाच नाही राहिला कुठं जाईल आता त्याच्यात विचार करू आता थोडा हा नाही अपक्ष आहे हा स्वाभिमानी पक्ष आहे अपक्षच आहे सगळं कचरा झाला ना याच्या विश्वास नाही राहिला महत्वाची गोष्ट मग शेवटी अण्णा हजार दिला नोटा नोटा हा नोटा करता मी दरवर्षीच करतो बोले पसर नाही पडला तर हा बिलकुल आवडलं दरवर्षी मतदान करायला जाते पण नोटाले करते जातो मी काम धंदे सोडून पण तर नोटा मला नाही टेन्शन नाही पाहिला तर करान तर तुम्ही काय कोणतंही मतदार आपला उमेदवार आपण काम करू तर ते काम करतील खाले मिळाल त्यांना मतदान सांगा मतदान करावी काय कारण ते देखा। देखा। दे दे एक चान्स द्यायला पाहिजे झाले ना आता पंधरा वर्ष कमाया करून बसले ना आता बसले नाही का तुम्हीच सांगा हा आता फ्रीले द्यायला पाहिजे माझा असा आता पाहू पंधरा तारखे आपला विस तारखेल हो काय होत तिथं केल्यावर विचार करू बस ऑटो रिक्षा वर देऊन देऊ हा हो मग सांगितलं ना आपण तुम्हाला विचार करू विस तारखेला नाही कोणते काम करते ती आम्हाला कामच नाही पडत आपण निवडून दिला तर काम करा लागणार आहे हा काही का तू एकट्याच्या मतावर येते का निवडून हा मग काम नाही करते नाही तुमच्या बटनेरा फेवच्या संघा आहे कोण निवडून येईल किंवा कोण निवडून आलं पाहिजे कोण आमदार बनलं पाहिजे असं वाटते आमदार तर शेतकऱ्याचा जो हित करल शेतकऱ्याचा हिताचा विचार करत सोयाबीनच्या मालाला भाव देईल कापसाच्या मालाला भाव देईल तोच आमदार जनतेने निवडून आणावा हवा कोणाची हे अधिक काहीच नियमाच पडत आहे आणि हवेवर राजकारण नाही आहे आमदाराच्या कामावर राजकारण आहे पण शेतकऱ्याच्या मालाला जो भाव देईल तोच आमदार निवडून येईल शेतकऱ्याच्या भाव सरकार आमदार निवडून तेव्हा सरकार बसेल ना मग सरकार जो आमदार तिथं आवाज करल शेतकऱ्याविषयी हाती नि आमदाराच्या हातीने ना मग सरकारच्या हाती आहे ना मग कोणाच्या हाती आहे ते मग सरकार ना काहीतरी जो विचार कर तो आमदार खास हवा हे नाही सांगू शकत उमेदवार म्हणून तुम्हाला उमेदवार तुषार भारती तुषार भारती एक नंबर दोन नंबर सुनील खराटे सांगा आपलं पहिलं तुषार भाऊच आणि सेकंडला आपल्याला प्रीती सांगा प्रीती ताई बाबा प्रीती ताई प्रीती ताई आमची बस नाही ताई आमची प्रीती ताई आम्हाला बरं पाहिजे एक नाव पक्ष पाहिजे ना आमचं कोणी नवा पाहिजे ना कोणी का वाटते मतदारसंघात कोणाची हवा आहे हवा तो सध्या ऑटोची सांगतात ऑटोची ऑटोची अपक्षाला पण अपक्ष जरी असले तरी ते माग त्यांचे पती तीन जण आमदार होते मागच्या विधानसभेला त्यांचा निसट्टा पराभव झाला सतत चाळीस पंचेचाळीस वर्षाची संजय भाऊची मेहनत त्यांनी जळवलेला मित्रपरिवार आणि प्रीती ताईनी ठेवलेला संपर्क संजय भाऊ गेल्यानंतर विविध क्षेत्रात असलेलं त्याचं त्यांचं काम सहकार क्षेत्रात जो अतिशय कठीण मतदारसंघ आहे सहकार क्षेत्र त्या सहकार क्षेत्रातही त्यांनी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री इथं त्यांचे जे खंदे समर्थक आहेत ते दिग्गजांच्या विरोधात निवडून आणले ग्रामीण भागात असलेला त्यांचा संपर्क त्याचप्रमाणे त्यांची तिकीट पक्षांनी कापल्यानंतर त्यांच्या विषयी निर्माण झालेली मतदारसंघात सहानुभूती ही त्यांची एक जमिनीची बाजू आहे आणि तीन टर्म आमदार असलेल्या संजय बंड सारख्या एका कार्यकर्त्याची आर्थिक परिस्थिती ते गेल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबापेक्षाही हालाकी असणं म्हणजे तो जो लोकनेता होता खऱ्या अर्थानं त्याची जाणीव या मतदारसंघातील मतदारांना झाली असावी असं मला वाटते <स्थ>। आणि म्हणून ती एक सहानुभूतीची नाही परंतु जिद्दीची संघर्षाची लाट आणि मतदार हा काही प्रबोलांना ब प्रबोलन दिल्यामुळे बळी पडतो आणि मग आपला विजय होतो अशी काही उमेदवाराची काही धरणं लागल्यांची झालेली निर्माण झालेले हे त्यामुळं मतदार राजा आता जागृत झाला असं वाटते मॅडम नमस्कार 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 काय आमदार काय म्हटलं मतदारसंघात आमदार कोण पाहिजे आता तुम्ही कुठून आले अमरावती अमरावती कोणतं नाम विदर्भाची सुद्धा काय अच्छा बोला ना कोण पाहिजे आमदार कोण आमदार व्हाव अशी इच्छा आहे आमदार आमदाराच्या हिशोबाने बोलणार तर इथं खिचडी आहे खिचडी तुमच्या हिशोबानं कोण आहे नाही मी विचारले नाही तुम्ही सांगा ना कोण आमदार म्हणून आले पाहिजे इथं तर वंचितचे लिना ते ढुले याल आले पाहिजे आले पाहिजे माझ्या हिशोबाने असं बोला ना डायरेक्ट डायरेक्ट आमच्या संघाच्या हिशोबाने मॅडम ढोले मॅडम यायले पाहिजे म्हणजे ढोले सर आहे ते सध्या आयडिया नाही पण मॅडम हा ठीक आहे ढोली मॅडम यायले पाहिजे आमची अशी इच्छा आहे पण कदाचित जो निवडून तो आमचा आमदार राहील पण त्यानंतर आमच्या जर आमच्या विभागाचा जर हे झाला अडचणी दूर झाल्या किंवा आमच्या विभागाचा जर त्यानं म्हणजे आम्हाला हे केलं काय आमचे जे प्रश्न आहे ते विकास केला तर आमच्यासाठी चांगला राहील प्रत्यक्षात राहणं साह्यो किंवा प्रीतीदायी हो किंवा काही हो पण आमच्या या विभागाचा विकास झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आमच्या विचारात तशी तर खराटे साहेब आणि प्रीतीबन साहेब म्हणजे प्रीतीबन आणि हे तिघात फाईट आहे आमच्या विचारात तिघाची फाईट आहे पण आता त्यातलं इथे झाले ऑपोजिट साईड वाले कारण आमचे जे इच्छा आहे ते तर आमची इच्छा होणार नाही कारण आमची इच्छा ढोले बनाम आल्या पाहिजे पण इच्छा नाहीये पण जे काही होईल फक्त आमच्या विभागाचा विकास झाला पाहिजे आमची अशी इच्छा आहे एवढी अपेक्षा आहे प्रीतिदायी पहिली पसंती प्रीतीदायबा नाही स्थानिक उमेदवारी आहे आणि चांगले आहे आणि त्यांना शिवसेनेने डावल थोडंसं आता <laughs> पॉलिटिक्स राजनीती आहे ते हो राजकारण झालं राजकारण झालं मॅडमसोबत ताईसोबत राजकारण झालं गरीब आहे बाई ते नाही पैशानं न आतल्यान तस असलं चालते तशी गरज येतेस येतेच शंभर टक्के निवडून अपक्ष असू ना काही असू ना अपक्ष असलं तरी काही नाही पण त्याच्या मागा मतदार ना बाईच्या राह अपक्ष असले चालते म्हणत येते बाईते सत्तर पर्सेंट वोटिंग हे प्रीतीदाईच्याच माग आहे लोणटेक गाव आहे बडनेरा मतदारसंघातच येते आणि सत्तर पर्सेंट लोक प्रीतीत ना वोटिंग दाखवू का आमच्या एक हजार वोटिंग आहे पूर्ण एक हजार वोटिंग आहे एक हजारापैकी म्हणजे मी तर म्हणतो कमी जास्त सातशे वोटिंग प्रीतीत होणार सातशे वोटिंग हा आवाज येते अरे बोला बोला। हे आम्ही काम करून आलो हे तुम्ही मनात नाही घेऊन ना आले दुकानाच्या बाहेर घ्या थोडस बाकी काय हा मग मतदान आम्ही रवी राणाला नाही करत ना कुणालेच नाही करत आम्ही मतदान खाली गेलो चल ना आमचं आमचं काय केलं जवान पडल्यात पडला बायकाने भेटून आलं त्याच्यासाठी काय करावं आम्ही हा हे किती पडल्यात तुम्हाला काय करायचं आता तुम्ही वोटिंग आली तर येते बाकी कोण येत मतदान करायला पाहिजे मतदान काय करायचं एवढी मोठी बेकारी भत्ता पडली आहेत ना मतदान करणार आहेत काही मतदान पण मतदान करा अरे मतदान तर करूच आपण त्याचे विशेष नाही आहे पण एवढी बेकारी भत्ता पडली आहे हे आमच्या याच गावात नाही मलकापूर पांढरी कवटा हे जेवढे जरी आहात ते सर्वजण हेच आहात ना बेकारी भत्तात आता तुम्ही वोटिंग आले तर येता आणि वोटिंग झाल्यावर काय कोण येतात येत नाही कोणी येते का कुणाचं काय झालं काय झालं निवडणुकीत कोण आमदार आता आम्ही तर म्हणून कुणी झालं तर काही हरकत नाही पण आमचं मत एवढं आहे का आम्हाला फक्त हो हो पुरी पारी देऊन द्या बा बस लग्नासाठी बाकी एवढं इच्छा आहे आमची बस कुणी येऊ आमदार वोटिंग कोणाला आम्ही करू आमदार आश्वासन देईन आम्ही तुम्हाला बायका देईन बस बायका देईन बा एवढं आमदार आम्हाला अपेक्षा करा आमची विनंती आहे एवढी कारण की आमची बेकारी भत्ता लय आज वाढून राहिली ना ताई याच्यानं चुऱ्या राहिलं लग्न दादा काबले नाही काबलं नाही ताई अजून अजून पुढे चालू प्रयत्न करू आम्ही अजून होईल आज ना उद्या होईनच प्रयत्न चालू द्याल